कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत Karanjade सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक विकास मंडळ, गावदेवी क्रिकेट संघ Karanjade यांच्या संयुक्त विद्यमानाने माजी सरपंच दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. मनोरंजन, नृत्य कला सादर करीत बाळगोपाळांसाठी सोयीसुविधा म्हणून अनेक बाबींचे उत्तम नियोजन करण्यात आले होते. या दहीहंडी उत्सवात बाळगोपाळांनी आपल्या पथक समूहांसोबत सलामी देत सामाजिक संदेश देत उंच थर लावली.
प्रीतमदादा म्हात्रे यांच्यासाठी ही सलामी आहे. रामेश्वर दादा.
व विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, सरपंच रामेश्वर आंग्रे, माजी नगरसेवक गणेश कडू व आयोजक संस्थानांनी मिळून बाळगोपाळांना सन्मानचिन्ह, सलामी भेट देऊन प्रोत्साहन वाढवले.
नागरिकांचं मनापासून शेतकरी कामगार पक्षातर्फे आभार व्यक्त करतो. इतक्या मोठ्या पावसात देखील मी इथे अर्धा तास आहे, आपण बघतोय सगळी लोक, कोणी इथे हल्ला नाही. प्रीतमभाई, एवढ्या जोरात पाऊस पडत असताना देखील हे सर्व नागरिक या आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या दहीहंडी उत्सवासाठी बाबतीत सगळ्याच कार्यक्रमात, मग तो कार्यक्रम सामाजिक असू दे, शैक्षणिक असू दे किंवा सांस्कृतिक असू दे, प्रीतम दादांचा त्याच्यामध्ये हात नाही असा कोणताच कार्यक्रम या पनवेल उरणमध्ये होत नाही असं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या इथे वाटतं. त्यांनी प्रार्थना करतो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग, बोला गोपाळ कृष्ण महाराज की.